गडचिरोलीमध्ये नक्षल्यांचं आव्हान पेलणाऱ्या पोलिसांना जनतेचा विश्वास संपादन करण्यामध्ये मोठं यश आलेलं आहे. पाहूयात पोलिसांच्या या विशेष कामगिरीचा आढावा घेणारा माझाचा हा खास रिपोर्ट.
नक्षल्यांच्या शहीद सप्ताह दिनाला गडचिरोली पोलिसांनी दिलेलं हे उत्तर. विकासाची भाषा, संवाद, सुविधा, रोजगार आणि विश्वास याचमुळे धानोरा तालुक्यातील गावकऱ्यांनी कधीकाळी नक्षल्यांनी दिलेल्या 11 भरमार बंदुका आणि 2 भरमार बॅरल पोलिसांकडे जमा केल्यात.
हो, गावामध्ये आम्हाला नक्षलवादी रात्री वगैरे येऊन नका ते जेवण मागत होते, वेळेवर येऊन झोपताना वगैरे नका उठवत होते, आम्हाला त्रास करत होते नक्षल. म्हणून आम्हाला आता पोलीसमार्फत आम्हाला कोणत्याही विभागातर्फे आता सुविधा वगैरे भेटत आहे, शासनाकडून माहिती भेटत आहे, म्हणून आम्हाला आता अडथळा तर एवढं काही आम्हाला होत नाही आता.
जनमैत्री मेळाव्यामध्ये आम्हाला येऊन ते खूप चांगल्या साहेबाकडून माहिती मिळते, आरोग्यविषयक म्हणजे आणि व्यसनमुक्तीबाबत माहिती मिळते, म्हणजे दारू प्या नको, कधी खावा नको, याबाबत आम्हाला खूप काही माहिती मिळते आणि इथे येऊन सर्वांचं म्हणजे सहकार्य मिळतं, खूप चांगलं मार्गदर्शन वगैरे मिळतं आम्हाला साहेबाकडून.
28 जुलै ते 3 ऑगस्टच्या दरम्यान नक्षली शहीद सप्ताह साजरा करतात. पोलिसांवर हल्ले करणं, गावकऱ्यांना पोलिसांना मदत करण्यापासून रोखणं आणि दमदाटी करणं ही कायमची मोडस ऑपरेंडी असते. त्याला लोकसंवादानं पोलिसांनी उत्तर दिलंय.
त्या गोडलवाईमध्ये एक TCOC कालावधीमध्ये सुद्धा लोकांनी एक 12 वेपन जमा केले होते, 12 भरमार हत्यार जमा केले होते पोलीस विभागाकडे. त्यानंतर आपल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये सुद्धा 22 भरमार हत्यार त्यांनी जमा केले होते. नंतर आत्तासुद्धा 25 जुलै रोजी काल एक 11 भरमार बंदुका त्यांनी जमा केल्या आणि 2 भरमारचे बॅरल जमा केलेले आहेत. हा लोकांचा पोलिसांवर आणि जिल्हा प्रशासनावर, महाराष्ट्र शासनावर, भारत सरकारवर जो काही विश्वास आहे, लोकशाहीवर जो विश्वास आहे तो वाढल्याचं प्रतीक आहे.
नक्षल्यांनी गावकऱ्यांना पोलिसांविरोधात उकसवून त्यांना भरमार बंदुका दिल्या होत्या. या भरमार बंदुका छर्ऱ्याच्या बंदुकीसारख्याच असतात, पण यामध्ये छर्ऱ्याच्या तोंडावरती स्फोटक पदार्थ लावण्यासाठी जागा असते. त्यामुळे या भरमार बंदुका एखाद्याचा जीवही अगदी सहजपणे घेऊ शकतात. त्यामुळे अशी हत्यारं लोकांच्या घरात असणं निश्चितच धोकादायक आहे, ज्याचा वापर अशांतता पसरवण्यासाठी होऊ शकतो. त्यामुळे गडचिरोली पोलिसांनी लोकांना विश्वासात घेऊन नक्षलांना दिलेलं हे चोख उत्तर आहे. गडचिरोलीहून रूपराज वाकोडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.